मित्रांनो, वाईट दिवसातून जात आहात तर हे 7 उपाय अवश्य करा. एकामागून एक संकटे येत राहतात आणि पैसा, मालमत्ता इत्यादी सर्व संकटात सापडतात. तेव्हा शास्त्रात सांगितलेले काही उपाय फार प्रभावी ठरतात. लाल किताबाचे हे सर्व ज्योतिषीय उपाय सात्विक पद्धतीने केलेले जातात. हा व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. वाईट दिवस बरंच काही शिकवतात, मात्र हे वाईट दिवस जास्त दिवस राहिले तर माणसाचे मनोबल तुटायला लागते. बरेच जण मोठ्या काळापासून वाईट दिवसांचा किंवा समस्यांचा सामना करत असतील. एकामागून एक संकटे येत राहतात आणि पैसा, मालमत्ता इत्यादी सर्वच संकटात सापडतात. तेव्हा शास्त्रात सांगितलेले काही उपाय फार प्रभावी ठरतात. लाल किताबाचे हे सर्व ज्योतिषीय उपाय सात्विक पद्धतीने केले जातात. अनेक जण याला श्रद्धा आणि अंधश्रद्धेचा विषय मानतात, पण हे उपाय केल्याने काहीही नुकसान होत नाही. जाणून घेऊया काही प्रभावी उपायांबद्दल. हे उपाय काढतात संकटातून बाहेर. पहिला उपाय आहे हनुमान चालीसा वाचणे. सर्वप्रथम तुम्ही नियमांसह हनुमान चालीसा वाचण्यास सुरुवात करा. संध्यावंदनासह हनुमान चालिसाचे रोज पठण करावे. संध्यावंदन सकाळी आणि संध्याकाळी घरी किंवा मंदिरात केले जाते. पवित्र मनाने आणि शांततेने हनुमान चालिसाचे पठण केल्याने आपल्याला हनुमानजींची कृपा प्राप्त होते, जी आपले सर्व प्रकारच्या ज्ञात अज्ञात संकटातून संरक्षण करते. हनुमान चालिसा पठण केल्यानंतर कापूरने हनुमानजींची आरती करावी. नंबर 2, हनुमानजींना चोळा अर्पण करा. हनुमानजींना 5 वेळा चोळा अर्पण करा, मग तुम्हाला संकटापासून त्वरित मुक्ती मिळेल. याशिवाय प्रत्येक मंगळवारी किंवा शनिवारी वडाच्या पानावर पिठाचा दिवा लावून हनुमानजीच्या मंदिरात ठेवा. हे किमान 11 मंगळवार किंवा शनिवारी करा. हे 2 उपाय केल्याने आपल्याला आपल्यावर आलेल्या संकटापासून मुक्ती मिळू शकते. धन्यवाद.